गुरु माऊली तू तूच दिगंबर, तुझ्या चरणी झुकते सारी धरती अंबर. वास करतो जिथे ते स्थान औदुंबर, दर्शन व्हावे तुझे मिटावे अंतर. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आरंभ तू अंत तू, शून्य मी अनंत तू, माझा पाठीराखा तू. कधीही न संपणारी ओढ तुझी स्वामीराया अनंत कोटी तू. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी माऊली म्हणतात, कोणाच्या भरवशावर राहू तू नकोस, तुझे कार्य तू स्वतः कर. तूच नशीब तुझ्या स्वतःच्या हातातच आहे. शिवशंकर शंभो नमामि शिवशंकर. कधीही कोणाला शत्रू समजू नको, कारण आपल्याला जे हवे असते तेही मिळणे कठीण असते. शत्रू हाच आपला खरा मित्र बनू शकतो, त्याला फक्त संधी देऊन तर बघ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मित्रांनो, स्वामी माऊली आपल्या भक्तांच्या आयुष्याला एक नवीन वाट दाखवतात. स्वामींच्या विचारांनी आणि संदेशांनी अनेक सेवेकरी त्यांच्या मानसिक, आत्मिक आनंद, शांती आणि यश प्राप्त करून घेतले आहेत. त्यांनी भक्तिमार्ग, निस्वार्थी लोकसेवा, प्रेम, श्रद्धा आणि सत्याच्या मार्गाला शिकवले आहे. स्वामी महाराजांचे संदेश आपल्याला आत्मशुद्धी, मनशांती आणि ईश्वराच्या सेवेत समर्पित होण्यास मदत करतात. स्वामींच्या विचारांनी जीवनातील कोणत्याही कठीण प्रसंगांना सामोरे जाण्याचे धैर्य आपल्यामध्ये येते. आपला आपण सद्गुणांचा स्वीकार करतो, जीवनात सुख शांती आणू शकतो. स्वामीमुळे आपल्या समस्या दूर होण्यास मदत होतात. म्हणूनच हा संदेश खास तुमच्यासाठी, खास तुमच्यासाठी. स्वामींचे विचार आयुष्यात एक नवीन वाट, कठीण काळात मदत करेल. भिवू नको, स्वामी तुमच्या पाठीशी आहेत. हा विश्वास जर आपल्या भगवंतावरती असेल तर होय स्वामी आई असे टाईप करा आणि ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी सर्व भक्तांच्या आयुष्यातील एक महत्त्वपूर्ण मार्गदर्शक आणि प्रेरणास्थान आहेत. तुमच्या प्रेरणादायी विचारांनी अनेक लोकांच्या आयुष्यात, जीवनात सत्याचा मार्ग, भक्तिभाव, सेवा, जीवनाचा खरा अर्थ समजून दिले आहे. आम्ही तुमच्याच आशीर्वादाने आज तुमचे शुभ संदेश, विचार, सुविचार काही लोकांपर्यंत हे पोहोचविण्यास प्रयत्न करत आहोत. स्वामी माऊली, असेच आम्हा भक्तांवर तुमची कृपादृष्टी कायम असू द्या.
स्वामी तुम्हीच आमचा आधार आहे, तुम्हीच आमच्या सर्व शक्तींचा आधार आहे, तुम्हीच आमचे भगवंत आहात. माणसाच्या मनात श्रद्धा असेल तर त्याच्यावर स्वामींची कृपादृष्टी कायम असते. स्वामींच्या भक्तींवर प्रेम करा, हेच तुमचे खऱ्या भक्तीचे सार आहे. निस्वार्थ प्रेम करत राहा, निस्वार्थ भावनेने काम करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. योग्य वेळ आल्यावर भगवंत सर्व काही तुम्हाला प्रदान करणार आहे. जर दुःखाला आणि संकटांना सामोरे जायचे असेल तर आपल्यात धैर्य असणे खूप आवश्यक आहे. होय, जर तुमचे कर्म चांगले असले की ते कधीच संपत नसते. त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात, पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगला अनुभव देऊन जातात. फक्त भगवंतावर मनाभावातून विश्वास ठेवा. तो योग्य वेळ आल्यावर एवढं काही देतो तेव्हा तुम्हाला परत काही मागण्यासाठी उरतच नाही. आयुष्यात समाधान शोधा आणि आनंदी राहा, कारण अपेक्षा तर माणूस संपून गेला तरी संपत नाहीत. माणूस जेवढा मनाने मोठा असतो ना, तेवढाच तो मनाने सुद्धा मोठा होत जातो. हे स्वामींचे विचार कायम लक्षात ठेवा. स्वामी सगळ्यांना सांगतात, आयुष्यात फक्त तुम्ही चांगले कर्म करत राहा, तुमचं चांगलं करायचं काम हे माझ्यावर सोडून द्या. तुम्ही माझे सर्व काही आहात स्वामी माई, मी भक्त राहीन फक्त तुमच्या ठाई ठाई. तुमच्याशिवाय माझं स्वामी या जगात दुसरं कोणी नाही. आयुष्यात नेहमीच लक्षात ठेवा, काही वाईट लोक अनुभव देऊन जातील आणि काही चांगले लोक साथ देऊन जातील. ते म्हणतात ना, लोणीपासून ताक बनवण्यासाठी ताकाला घुसळावे लागत असते. तसंच स्वामींचा अनुभव घ्यायचा असेल तर स्वामींचे नामस्मरण करावे लागते. राजाधिराज योगीराज ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज. सहमत असाल तर स्वामी नामाचा जयघोष तुम्ही कमेंटमध्ये करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. मित्रांनो, कोणतंही काम असो किंवा सेवा, ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी करा. त्यात तुमचा कोणताही स्वार्थ नको असायला, तरच तुम्हाला चांगले फळ मिळेल. तुमचं स्थिर मन हेच तुम्हाला आयुष्यातलं महत्त्वपूर्ण तुमचं ब्रह्मास्त्र आहे. होय मित्रांनो, ते म्हणतात ना, सर्व ग्रंथ वाचल्याशिवाय संत समजत नाही आणि सं-, संत समजून घेतल्याशिवाय भगवंत समजायला वेळ लागत नाही. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा. भगवंतावरती विश्वास असेल तर तुमचे सर्व इच्छा पूर्ण होणार आहे. गुन्हेगाराने गुन्हा लपवला तर तो मोठा गुन्हेगार होतो, पण गुन्हा कबूल केला तर सत्याचा विजय होतो. प्रत्येक चुकांची माफी ही स्वामींच्या चरणी मिळते, पण ती एकदाच मिळते, पुन्हा पुन्हा नाही. म्हणून कायम एक गोष्ट लक्षात ठेवा, एकदा चूक झाली की ती चूक तुम्ही परत करू नका.
आपलं मन मोठं असलं तर बाकीच्या गोष्टी आपोआप आपल्याला मिळतात. जे काही मिळाले त्याचे आभार मानावे देवांचे, मग ते चांगले असो किंवा वाईट, कारण ते आपल्याच कर्माचे फळ आपल्याला मिळत आहे. मित्रांनो, ठेच लागतच राहील म्हणून हिंमत हारू नका. फक्त कठीण काळात साथ देणाऱ्यांची किंमत लक्षात ठेवा. स्वामी आई, तुम्ही साऱ्या जगांचे पालनहार आहे. तुमच्या कृपेने आम्ही सुखरूप आहोत. जिथे संपते आपले प्रयत्न, तिथून स्वामी देते आपल्याला साथ. आरंभ तू, अंत तू, शून्य मी अनंत तू, माझा पाठीराखा तू, माझी स्वामी आई तू. कधीही न संपणारी ओढ स्वामी राया अनंत कोटी तू. ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज. कोणाच्या भरोशावर राहू तू नकोस, तुझं कार्य तू स्वतः कर. तुझं नशीब तुझ्या स्वतःच्या हातात आहे. कोणालाही शत्रू तू समजू नकोस बाळा. तुझं मनच तुझं शत्रू आहे. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेव. तुझे कर्म चांगले करत राहा. मी प्रत्येक वेळी तुझ्या पाठीशी आहे. मित्रांनो, भगवंतावरती विश्वास ठेवा आणि त्यांचे नामस्मरण करा, कारण जो एक पाऊल स्वामींच्या दिशेने चालतो, स्वामी त्यांच्याकडे शंभर पावले चालत येतात. जर आजचा संदेश तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ असे टाईप करा आणि हा संदेश आपल्या प्रियजनांना शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.